आम्ही आलो आहोत शुभमच्या घरी आणि आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनाच्या सर्वप्रथम सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्ही तुमच्या भावांना ओवाळलं असेल नक्कीच. तर म्हटलं चला आपणही साजरी करूया. आणि यानंतर पुढे बऱ्याचशा आजी आजोबांना, म्हणजे सगळ्याच आजोबांना आमच्या राखी बांधायची आहे की जे घरी जाऊ शकत नाही. पण प्रथम म्हटलं इथनं सुरुवात करूया, कारण लकीली आज तो घरी सापडला. मेन म्हणजे भाऊराय आमचा, नाहीतर दिवसभर गायब असतो बरं का.
आणि परत लगेच परत
तर हॅपी रक्षाबंधन शुभम. अख्खा लाडू खायचा असतो, आकर.
आणि इकडे.
ठीक आहे, थोडासाच लाडू खाल्ला. तर हॅपी रक्षाबंधन आणि तुला खूप खूप शुभेच्छा आणि असाच मोठा हो, उन्नती कर. हॅपी रक्षाबंधन. आणि त्याची ही बहिणाबाई छान सजून धजून बसली आहे. तुला ओवाळायचं आहे का?
बांधली मी.
तर हे शुभमच्या घरी आलो आहोत आम्ही. आरव आहे, मनू आहे आणि सगळ्यांसोबत आलो आहोत. त्याच्या पुढे जाणार आहोत आश्रमामध्ये, मग तिथे सेलिब्रेशन्स करणार आहे. अनुषा, तुला बोलायचं आहे ना काही?
बोलायचं नाही मला, घे म्हटलं मी. किती आस आता.
तर तिला आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी बोलायचं होतं, दोन शब्द रक्षाबंधनाबद्दल, भावाबद्दल, म्हणजे स्पेशली की तिचा भाऊ तिच्या पाठीशी किती ठामपणे उभा असतो
हो, माझ्या प्रत्येक कामामध्ये तो मला मदत करतो, मला सपोर्ट करतो. अजून काय बोलू?
ते तू सांग.
मला सगळं देतो, मला पाहिजे ते देतो, लाड करतो माझे, मला हॉटेलला नेतो, मला कपडे घेतो.
असं आमचं रोजचं स्टेटस असतं. प्र प्रथमेश रिसॉर्ट कॅफेचं, स्वर्ण व्हेजिटेरियन, आणि अशा प्रकारे आम्ही रोज
हम्म, बाहेर खायचं. हे नव्हतं बोलायला लावलं मी तुला. आणि हा सगळा खर्च इकडनं आलेला असतो. सो
आणि इकडची ट्रीट असती रोज भावाची, त्यामुळे असं भाऊ सगळ्या बहिणींना पाहिजे, हो ना?
हम्म हम्म, आपल्याला आहे, आम्ही नशीबवान आहे, आम्हाला आहे.
म्हणजे रोज आम्हाला मस्त रोज कॅफेमध्ये जायला मिळेल.
तुमच्या भावाला पण हा व्हिडिओ पाठवा, शेअर करा आणि तुम्ही पण दररोज हॉटेलला कॅफेला जात जा.
आणि भावाचा खिसा संपवून टाका कायमचा. आणि अशा प्रकारे रक्षाबंधन आम्ही सेलिब्रेट केलं. आता पुढे बघूयात काय पुढचा ब्लॉग कंटिन्यू करूयात, तो करणार आहोत वृद्धाश्रमात. आणि शुभमच्या घरी आलो आहोत. ह्या शुभमचे पप्पा मागच्या ब्लॉगमध्ये मी शेअर केलं होतं त्यांचा फोटो.
मामा म्हणायचा, शुभमच्या बाप्पा नको म्हणायचा.
तर इथं आपल्या फ्राय लोकांना माहिती नाही आहे शुभमचे पप्पा कोणते आहेत, म्हणून दाखवलं. हे शुभमचे पप्पा, शुभमची आजी, म्हणजे आमच्या भाऊरायांची आजी. आणि छान मेकअप शेकअप करून आजी बसली बघा कशी.
आजीच्या नात जाऊ येणार आहे का?
अच्छा, हा का नाचवे येणार आहे का? बरं बरं. आणि ही आहे शुभमची मम्मी आणि शुभमची आई म्हणजे मराठी भाषेमध्ये.
हाय.
<laughs> तर त्या पण राखी बांधून आल्या. आणि अशा प्रकारे आम्ही खूप सगळ्यांनी छान सेलिब्रेशन्स केलं आहे.
असं उभं कशाला व्हिडिओ घेतला आडवा?
धन्यवाद. खरं तर आहे ना, ह्या व्लॉगच्या नादामध्ये राखी बांधायची राहिली आणि ते भाऊरायांनी सांगितलं राखी बांधायची राहिली आहे. म्हणजे काय सोशल मीडियामुळे आम्ही किती व्यस्त झालो आहोत की राखी बांधायचीच राहून गेलं.
बघ, मी फोटो काढले पण मी राखी बांधली.
तर आत्ता लक्षात आलं, राखी बांधायचीच राहिली व्हिडिओमध्ये बोलता बोलता. तर फायनली राखी बांधती. ही राखी अशी मी परचेस केली होती, परचेस नाही केली सॉरी, ही राखी बनवली आहे. दरवर्षी आम्ही सगळ्या राख्या घरी बनवतो आणि यावर्षी सुद्धा वेळ नाही मिळाला, पण मागच्या वर्षीच्या खूप साऱ्या राख्या शिल्लक होत्या, तर त्यातल्या सगळ्या आपल्या सगळ्या आश्रमामध्ये आजी आजोबांना बांधायच्या आहेत. आणि बऱ्याचशा मोत्यांच्याच राख्या आहेत. आणि शुभमला पण ती क्रिएटिव्हिटी फार आवडती. दोन वर्षापूर्वी आम्ही स्वतः राख्या खूप साऱ्या केल्या होत्या आणि सेल पण केल्या होत्या. फक्त यावर्षी आम्ही स्टॉल नाही लावला, कारण ह्या राख्या आम्ही आमच्या आश्रमामध्ये आजी आजोबांना व्यसनमुक्तीमध्ये यूज करणार आहोत. तर मी त्या राख्यानंतर डिझाईन दाखवते. तर अशा प्रकारे आम्ही केलं आहे सेलिब्रेशन्स. ऑलरेडी हात केवढा छान छान भरलेला आहे राख्यांनी. बापरे. ही कुणी बांधली?
अनुजाने, आत्यानी, बारक्या आत्यानी.
ही ही अच्छा अच्छा. सगळ्यात महाग राखी ही आहे बरं का.
कितीची?
असेल दीड दोन लाखाची.
अय.
माझी बांगडीची अवस्था बघ कसली झाली आहे.
हम्म.
किती लक्ष आहे बघ आजीचं. आणि आम्हाला आमचं गिफ्ट मिळालं आहे, पण मला अपेक्षा नसती, पण तो गॉड ब्लेस you, खूप मोठा हो. आणि गिफ्ट पण दाखवते तुम्हाला, काय बघूयात. वाव, इरकलमध्ये साडी किती छान. आणि मला फार आवडलं गिफ्ट. आणि माझ्याकडे अशा कलरमध्ये साडी नाही आहे.
तुझा जो पहिला कलर होता ना, त्यातला मी घेतला.
आणि thank you Shubham, thank you so much. तुम्हाला तुमच्या भावाने काय दिलं नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मला शेअर करा. आणि मला तर गिफ्ट मिळालं, तुम्हाला तुमच्या भावाने काय गिफ्ट दिलं नक्की कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही सांगा आणि फोटो शेअर करा. धन्यवाद. हॅपी रक्षाबंधन.
हॅपी.